Dharashiv जिल्ह्याच्या विकास कामांचा दोनशे अडुसष्ट कोटी रुपये निधी स्थगित का करण्यात आला? तुळजापूर ड्रग्ज प्रकरणावरून खासदार Omraje nimbalkar आक्रमक का झाले? पालकमंत्री Pratap sarnaik यांनी काय मोठा गौप्यस्फोट केला? नमस्कार, मी अविनाश नळे. चला तर मग सविस्तर माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर आमचं सोशल युवा पुढारी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन प्राप्त होईल व आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. Dharashiv जिल्हा म्हटलं की खासदार Omraje nimbalkar व राणा जगजितसिंह पाटील यांचा पारंपरिक राजकीय विरोध हा आपल्याला कायमचा पाहायला मिळतो. हे काय महाराष्ट्रासाठी नवं नाही. तसाच काही प्रकार कालच्या Dpc च्या बैठकीमध्ये पाहायला मिळाला. एक मे रोजी कामगार दिनी जिल्हा नियोजन Dpc च्या बैठकीदरम्यान एका बाजूला जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजारा त्यांच्याबरोबर पालकमंत्री Pratap sarnaik व आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या जवळच खासदार Omraje nimbalkar बसलेले पाहायला मिळाले, तर दुसऱ्या बाजूला आमदार कैलास पाटील व आमदार प्रवीण स्वामी हे होते. जिल्ह्यातील विविध विकास कामांवर चर्चा करण्यात आली. तसेच या बैठकीमध्ये कळीचा मुद्दा म्हणजे गाजलेलं तुळजापूर ड्रग्ज प्रकरण, त्याचबरोबर जिल्ह्याचा दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांचा निधी स्थगित केला गेला. या दोन्ही कारणावरून एकीकडे खासदार Omraje nimbalkar आक्रमक पाहायला मिळाले, तर दुसरीकडे राणा पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी केलेल्या टीकेवर खासदार Omraje nimbalkar त्यांच्या आक्रमक शैलीमध्ये आरोपांचं खंडन करत माझा बाप दूध विकत होता, ड्रग्ज नाही, अशा प्रकारे वक्तव्य खासदार निंबाळकर यांनी केल्यामुळे काही क्षण सभागृहामध्ये शांतता पसरली. तर या प्रकरणी पोलीस प्रशासन काय करत आहेत? दोन महिने उलटून गेले, अद्याप काही आरोपी फरार असून त्यावरती कुठल्याच प्रकारची ठोस पावलं पोलीस प्रशासनाकडून उचलली गेली नसल्याचे खासदार Omraje nimbalkar यांनी या बैठकीत म्हटलं. यावर पालकमंत्री Pratap sarnaik यांनी खासदार ओमराजेंना उत्तर देत म्हणाले, यावर पोलीस प्रशासन तपास करत असून जसजशी माहिती मिळेल तशा प्रकारे संबंधित आरोपीला अटक करण्यात येईल. त्याचबरोबर पालकमंत्री Pratap sarnaik यांनी हेही म्हटलं की आरोपी माझ्या किंवा कुठल्याही पक्षाचा असेल तर त्याच्यावरती योग्य ती कारवाई केली जाणार असल्याचे त्यांनी सांगितलं. त्याचबरोबर या बैठकीमध्ये विविध विषयांवरती चर्चा करण्यात आली व जिल्ह्यातील विकास कामांवर चर्चा झाली. या चर्चेदरम्यान दोनशे अडुसष्ट कोटींच्या विकास कामांना मिळालेल्या स्थगितीच्या संदर्भात प्रश्न उपस्थित करण्यात आला. त्याला उत्तर देताना पालकमंत्री Pratap sarnaik यांनी आमदार राणा पाटील यांच्या तोंडी सांगण्यावरून या कामाला स्थगिती देण्याबाबत पत्र देण्यात आलं असल्याचे म्हटलं. परंतु लवकरच मी मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब यांच्याशी चर्चा करून या विकास कामांना प्राधान्य देऊन ते पूर्ण करण्यात येतील व यामागे विकास कामांना स्थगिती द्यावा असा कुठलाही उद्देश नव्हता, अशा प्रकारे पालकमंत्र्यांनी आश्वासन दिले. तर दुसरा कळीचा मुद्दा ठरला पत्रकारांचा डीपीडीसीच्या बैठकीत प्रवेश. यामध्ये आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे याआधी डीपीडीसीच्या बैठकीला पत्रकारांना नो एंट्री होती. मागच्या बैठकीत पत्रकारांनी डीपीडीसीच्या बैठकीमध्ये प्रवेश मिळावा अशी मागणी पालकमंत्र्यांकडे केली होती. पण एक मे रोजी सकाळी सात वाजून सदोतीस मिनिटाला जिल्हा माहिती कार्यालयाच्या अधिकृत व्हॉट्सअप ग्रुपवर इन्फो Dharashiv मध्ये जिल्हा माहिती अधिकारी विवेक खडसे साहेबांचा मेसेज प्राप्त झाला व लक्षवेध आजच्या डीपीसीच्या बैठकीसाठी माध्यमांना प्रवेश नाहीये असे कळताच काही धाडसी पत्रकारांनी पालकमंत्री Pratap sarnaik यांची भेट घेऊन संबंधित प्राप्त झालेला व्हॉट्सअप मेसेज दाखवला. तो मेसेज पाहताच पालकमंत्र्यांनी सूत्र हलवली व नवीन जिल्हाधिकारी कीर्तिकिरण पुजारा साहेबांना सांगितलं की त्यांना आजच्या डीपीसीच्या बैठकीत प्रवेश देण्यात यावा. या मागणीला पालकमंत्री Pratap sarnaik यांच्या सांगण्यावरून जिल्हाधिकारी साहेबांनी डीपीसीच्या बैठकीसाठी पत्रकारांना प्रवेश दिला व अशा या नाट्यमय घटना कॅमेऱ्यात कैद करत पत्रकारांनी मसालेदार बातम्या बनवल्या. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सोशल युवा पुढारी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओ.